मध्य nashik विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रमुख मार्गाने मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या प्रसंगी रॅली मार्गावर नाशिककरांनी फुलांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी तसेच महिला वर्गाने औक्षण करत श्री गीते यांना विक्रमी विजयासाठी शुभेच्छा दिल्या. nashik शहर वाचविण्यासाठी भयमुक्त, ड्रग्जमुक्त, गुन्हेगारी मुक्त nashik या मोहिमेला बळ देण्याचा निर्धार नाशिककरांनी व्यक्त केला असून विकसित nashik करण्यासाठी युवकांनी मोठ्या प्रमाणात रॅलीत सहभाग नोंदविला होता. शिवसेनेच्या शालिमार चौकातील मुख्य प्रचार कार्यालयापासून मोटरसायकल रॅलीस प्रारंभ झाला. या प्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना प्रदेश संघटक तथा माजी महापौर विनायक पांडे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार नितीन भोसले, महानगर प्रमुख विलास शिंदे, मध्य nashik विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सचिन मराठे, माजी महापौर उपमहापौर प्रथमेश गीते, उपशहर प्रमुख श्याम कंगले, ऋतुराज पांडे, संजय चव्हाण, सिराज जीन, सुभाष नहार, ऋषी वर्मा, भैया मनियार, सुभाष शेजवळ, विनायक खैरे, वैभव खैरे, बाळासाहेब पाठक, संपतराव जाधव, संजय परदेशी, रंगरेज दस्तगीर, करण लोणारी, संदेश फुले, सचिन बांडे, राजेंद्र क्षीरसागर, गोविंद कांकरिया, रवी जाधव, राजू राठोड, विलास घोलप, गोरख वाघ, विनोद निमसे, बाळासाहेब अहिरराव, वामनराव तमखाने, बंडू चाटोरीकर, संतोष कहार, मिलिंद जाधव, विभाग प्रमुख गणेश परदेशी, ॲडव्होकेट पंकज जाधव, युवती सेना जिल्हाधिकारी शिल्पा चव्हाण, कीर्ती निरगुडे, फहमिदा रंगरेज, शहराधिकारी साक्षी विधाते, तनुश्री कदम यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गट काँग्रेस व तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते प्रारंभापासूनच आघाडीवर आहेत. गुरुवारी निघालेल्या मोटरसायकल रॅलीमुळे शहरातील वातावरण भगव्या टोप्या, भगवे झेंडे व उत्साही शिवसैनिक यामुळे शिवसेनामय झाले होते. रॅली मार्गावर ठिकठिकाणी वसंत गीते यांच्या महिलांनी औक्षण केले. रविवार पेठेत व्यापाऱ्यांनी वसंत गीते यांना शुभेच्छा दिल्या. चौका चौकात होणारी फटाक्याची आतिषबाजी, शिवसैनिकांच्या घोषणांमुळे उत्साहाला उधाण आले होते. मत फसो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, nashik का आमदार कैसा हो, वसंत गीते जैसा हो, कोण म्हणतं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही, वसंत भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है, यासारख्या घोषणांनी मध्य nashik दुमदुमले होते. विविध ठिकाणी ज्येष्ठ नागरिक तसेच व्यापाऱ्यांनी वसंत गीते यांना विजयी भव असा आशीर्वादही दिला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.